हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी आज तुम्हाला कोणत्याही शिवण्याचा नाही तर लेसेस कोणत्या घ्यायच्या आपण, जर आपण घरून शॉप चालवत असलो, आपला जो आपण घरी जर चालवत असेल आणि जर लेसेस घ्यायच्या असतील तर कुठल्या घ्यायच्या आहे कुठल्या नाही घ्यायच्या आहे ह्या आज मी तुम्हाला सांगणार आहे, माझा अनुभव शेअर करणार आहे. तर ही कॉपर गोल्ड जी लेस आहे ही नक्कीच घ्यायची आहे आपल्याला, कारण आता खूप साऱ्या साड्यांमध्ये हे कॉपरिश असं वर्क केलेलं, एक कॉडचं बंडल, एक लेस कॉपर ही घ्यायची आहे. तसेच हे गोल्डनचं बारीक लेस घ्यायची आहे, जाड लेस घ्यायची नाही आहे. जाड लेस घेतल्यावरती वळत नाही. हे गोल्डनची बारीक लेस घ्यायची आहे, ती गोल गळा असला, मटका शेप असला तर कुठेही ही सहज वळते आणि चांगलं दिसतं, पलटी पडत नाही. सिल्वर कॉर्डचा सेट घ्यायचा आहे आपल्याला, ब्लॅक मी असे घेतलेले आहे, व्हाईट वेगवेगळ्या कलरचे कॉर्ड्सला ब्लॅक, व्हाईट, गोल्डन, कॉपर हे सगळे घेतलेले आहेत मी, म्हणजे आपल्याला सारखं दुकानात जावं लागत नाही. सिल्वरचा एक बंडल घेतलेला आहे मी, तुम्ही बघताय त्याप्रमाणे. बारीक लेसेस घ्यायचे आहेत, जाड लेसेस घ्यायच्या नाही आहे. आणि ही समोसा लेस त्रिकोणवाली ही पण खूप ट्रेंडमध्ये आहे, ही पण खूप चालते लेस, मी याचे पण बंडलच घेऊन ठेवते. ही रोज गोल्डची आहे, रोज गोल्ड आणि सिल्वर ह्या लेसेस मिळत नाही शक्यतो आसपास जवळ गावाकडच्या साईडला, तर ह्या अशा लेसेस कुठे गेल्यावर बंडल घेऊन ठेवायचं आहे. आणि ह्या आरीवर्कसारखे हे पायपिंग आरीवर्क केल्यासारखे दिसते ही लेस, ही पण लेसचं एक बंडल मी घेतलेला आहे. आणि तुम्ही बघताय त्याप्रमाणे मी कुठेही गेले का लेसेस ह्या घेऊन ठेवते. ही लेस तुम्ही बघितलीच असेल, आपल्या एका व्हिडिओमध्ये आहे. ही पण आरीवर्क पायपिंग यूज केल्यासारखी दिसते आरीवर्कची, आणि ही वळते लेस, लेसची क्वालिटी पाहून घ्यायची आहे. आणि शक्यतो मी बारीकच लेस घेते. ही नेव्ही ब्ल्यू कलर आहे आणि त्याची क्वालिटी तिथेच चेक करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघताय मी जिथे जाईल तिथे मी लेसेस घेऊन ठेवते, कारण आपल्याला ते लागतात. ही स्टोनची लेस आहे, मी अख्खा बंडल घेत नाही, हे 5-5 मीटरचे मी पाउचेस आणलेले आहे, कारण हे महाग असतात आणि हे चिटकवायला छान दिसतात. हे सिंपल ब्लाऊज असेल याला आरीवरचं चिटकवलं तरी छान दिसतात. ही एक कॉपर गोल्डची लेस आहे, याचाही बंडल घेतला तर चालून जातो. ही वळते व्यवस्थित आणि आपल्या गळ्याला फिनिशिंग देते. ह्या अशा कलरमध्ये पण लेसेस भेटतात, पण ह्या शक्यतो मी ह्या कट करूनच आणते, याचे बंडल नाही घेत, कारण कलर सेम साईडचा भेटला पाहिजे, तसंच ब्लाऊज आला पाहिजे, म्हणून मी हे जितका लागेल तितक्या अशा कट करून आणते. पण ही लेस मात्र आपल्याला घ्यायची नाही आहे. ह्या अशा मल्टी कलरमध्ये दिसते ही लेस, आणि ही नवीन दिसली मला शॉपमध्ये, मी पूर्ण बंडल घेऊन आले, पण त्याच्यानंतरून ते लक्षात आलं ही लेस वळत नाही, गळा उलटा पडतो. आणि ही किती प्रेस करून किती जवळ टीप मारून जर ओढून टीप मारली आपण ट्रिकप्रमाणे तरी ती पलटी होत नाही. आणि त्याच्या आतमध्ये हे जे कापड हे तुटून जातं. जर आपण जास्त लेस वळवायला गेलो, गोल शेप मटका शेपला ही लेस वळत नाही, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज दिसत नाही. तर हे दोन बंडल मी घेतले होते, हे माझे सेल न झाले व मी लावलेच नाही ते कशाला, मग ते अंगावर पडले माझ्या. मग हे सरळ ओढणीला लावायला व्यवस्थित आहे ही, पण हे ब्लाऊजसाठी ही लेस उपयोगाची नाही आहे. आणि त्याच्यात मल्टी कलर आहेत आणि ते लेस लावल्यावर ब्लाऊजला लुक पण छान देत नाही. तर अशा प्रकारे हे माझं लेसिंगचं कलेक्शन आहे, तुम्ही पाहू शकता.
पर्यंत आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.